आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
खरं तर आपण पाहिलं की मोहोळ तालुक्यातील औंढी येथील शेतकऱ्याचं बेमुदत उपोषण तालुका कृषी अधिकारी मोहोळ या ठिकाणी सुरू आहे. आपण आलेलो आहोत मोहोळ तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये. तर संबंधित आपण तालुका कृषी अधिकारी यांना याविषयी शेतकऱ्यांच्या काय माग काय मागण्या आहेत नेमक्या आणि त्याच्यावरती त्यांनी काय उत्तर देणार आहेत ते आपण पाहूयात. खरं तर आपण पाहिलं की औंढी येथील शेतकऱ्या शेतकऱ्या शेतकरी हे विविध मागण्यासाठी मोहोळ तालुका कृषी अधिकारी यांच्या दालनासमोर उपोषणात बसले आहेत. आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी श्री पवार साहेब आहेत. पवार साहेब, मला सांगा काय नेमक्या मागण्या या शेतकऱ्यांच्या काय?
आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर औंढी गावातील काही शेतकरी हे खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमधील त्यांना कांदा पिकाचा विमा न मिळाल्यामुळे उपोषणात बसलेले आहेत. तर सदर शेतकऱ्यांनी कांदा पिकाचा नुकसान भरपाई पीक विमा मिळण्यासाठी इंटीमेशन देणं गरजेचं होतं आणि ज्या शेतकऱ्यांनी इंटीमेशन दिलेले आहेत त्यातीलही काही शेतकऱ्यांना विमा मिळणे अजूनही प्रलंबित आहे. तर कंपनीने काही शेतकऱ्यांचे इंटीमेशन एकाच नंबरवर न दिल्यामुळे ते रिजेक्ट केलेले आहेत. परंतु त्यासाठी आपला माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा सुरू असून त्या शेतकऱ्यांचा प्रश्न लवकरात लवकर सोडवला जाईल.
एकीकडे उद्या सव्वीस जानेवारी सारखा आपला प्रजासत्ताक दिन साजरा होतोय आणि एकीकडे शेतकरी मागण्यासाठी आंदोलन करत आहेत. आप, आप, आपण काय शेतकऱ्यांना समजावून सांगून किंवा त्याच्यावरती काय मार्ग आपण काढलेला आहे?
मार्ग म्हणजे यावर एकच मार्ग आहे की ज्या शेतकऱ्यांनी इंटीमेशन दिलेले आहेत तर त्यांचे इंटीमेशन कंपनीने कोणत्या कारणासाठी रिजेक्ट केले आहे, तर हे कारणं शोधून ते कारणं जर ॲक्सेप्टेबल नसतील तर त्या पीक विमा कंपनीला त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा द्यावाच लागणार आहे. आणि मग त्यासाठी ऑलरेडी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या स्तरावरून देखील पाठपुरावा सुरू असून त्यांना तो विमा लवकरात लवकर मिळेल. त्यामुळं दुसरा दुसरा यात म्हणजे सध्या तरी दुसरा काही मार्ग नाही.
त्यांची त्यांची त्यांचा असा आरोप होतोय की संबंधित कृषी सेवक आणि गावातील काही राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे हा प्रकार घडला.
आणि पीक विमा मिळण्यासाठी जे काही इंटीमेशन द्यायचे आहे तर ते संबंधित शेतकऱ्यांनी जर दिलेलं असेल तर त्यांना लाभापासून वंचित ठेवण्याचा काही प्रश्न नाही आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांनी इंटीमेशन दिलेलं आहे तर त्यांना विमा मिळेल. त्यामुळं असं मला तरी वाटत नाही की असं काही झालं असेल.
नाही, त्यांचा आरोप आहे की कृषी सेवकांनी बोगस सह्या करून पंचनामे केले जातात.
नाही, तसं होत नाही. ज्यांचं इंटीमेशन आहे त्यांचं जाऊन तपासणी करून त्यांना विमा मंजूर केला जातो.
आणि दुसरा दुसरा एक आरोप त्यांच्यावर आपल्या कृषी सेवक किंवा आपल्या खात्यावरती होतोय की मयत व्यक्तीच्या तसेच ज्यादा क्षेत्र असलेल्या लोकांना आणि प्रामुख्यानं फळबागा, डाळिंब, द्राक्ष आणि ऊसावर ऊसाचं क्षेत्र असणाऱ्या लोकांना देखील त्या पीक विम्याचा लाभ मिळवून दिलेला आहे.
नाही, मयत शेतकरी जे आहेत ते म्हणतायत तर मयत शेतकरी म्हणजे कोणताही शेतकरी पीक विमा जेव्हा भरतो तर तो पीक विमा भरल्यानंतर तो अर्ज कंपनीने ॲक्सेप्ट करायचा की रिजेक्ट करायचा, तर त्यावर कृषी विभाग कोणती म्हणजे कृषी विभागाकडे ते अर्ज काही येत नाही. शेतकरी त्यांचं स्वयं घोषणापत्र देतात की हा मी एक्स वाय झेड शेतकरी, हे माझा गट नंबर आणि हे माझं पीक. तर त्या स्वयं घोषणापत्रावरच त्या पीक विमा कंपनीकडे त्यांचा अर्ज जातो आणि तो ॲक्सेप्ट होतो. त्याच्यानंतर जर त्या शेतकऱ्याने परत इंटीमेशन दिलं तर जेव्हा त्याच्या नुकसान भरपाईची पाहणी केली जाते तेव्हा तिथं त्यांच्या घरातला कोणताही प्रतिनिधी जरी असेल उपस्थित तरी आपण त्या प्रतिनिधी म्हणजे जास्त त्यांना नाही, ज्यांच्या नावावर काढलं आहे त्यांनाच उपस्थित राहण्याचं आपण बंधन करत नाही. कारण आता शेतकरी कुठेही एका ठिकाणीच अवेलेबल असतं असं नाही. तर त्यांच्या घरातील कोणताही प्रतिनिधी जरी असेल तरी त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण ती पाहणी करून त्यांना मिळवून देतो. मग जर असं झालं असेल तर ते संबंधित शेतकऱ्याची खरी तर जबाबदारी की त्यांनी अशा पद्धतीने योजनेचा दुरुपयोग करू नये.
अ, तर त- तर हे होते पवार साहेब, जे त- तालुका कृषी अधिकारी आहेत आणि ज्या ज्या औंढी येथील ज्या काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत त्यांनी अ, अ, त्यांच्या पद्धतीत ते सोडवण्याचं आश्वासन देखील अ, आपल्या लक्षवेध न्यूज चॅनलला दिलेलं आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.